नमस्कार. मणिपूर संघर्ष हा आजचा विषय आहे. मणिपूरमध्ये वर्ष दीड वर्ष होत आलं तरीही संघर्ष जो आहे तो संघर्ष कायमस्वरूपी चालूच आहे. हा संघर्ष थांबण्याचं नाव घेत नाही आणि या संदर्भात अनेक स्वरूपाच्या बातम्या ज्या आहेत ते मीडियामध्ये येताना दिसत आहेत. शनिवार सात सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी असणाऱ्या हिंसाचार जे आहे त्या हिंसाचारामध्ये वाढ झालेली दिसते आहे. हिंसाचार दिवसेंदिवस कमी होत गेला पाहिजे, उलट त्या ठिकाणी त्याच्यात वाढ होताना दिसत आहे. आणि ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं चिंतेची बाब आहे. यावर विचार विमर्श हा झाला पाहिजे. ड्रोनच्या माध्यमातनं स्फोटकं जी आहेत ती स्फोटकं टाकण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि संवेदनशील भागात सरकारने ड्रोन विरोधी यंत्रणा उभी करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. तिथल्या सुरक्षा व्यवस्थेने, पोलीस व्यवस्था असेल किंवा सी आर पी एफचे जवान असतील, यांनी संवेदनशील भाग जे काय आहेत, ज्या ठिकाणी संघर्ष नेहमीच होण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी ड्रोन विरोधी यंत्रणा निर्माण करण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. मुख्यमंत्री, राज्यपाल यांच्यामध्ये भेट झाली. तिथले <clears throat> राज्यपाल जे आहेत लक्ष्मी प्रसाद आचार्य आणि मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून असं ठरविण्यात आलं की मणिपूर क्षेत्रीय स्वायत्तता स्वायत्तेचं रक्षण करण्याची विनंती, मणिपूरची जी काय क्षेत्रीय स्वायत्तता आहे, रिजनल स्वायत्तता आहे, ती त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी किंवा ते रक्षण करण्याची विनंती केंद्र सरकारकडे करावी, राज्यपालांच्या मार्फत केंद्र सरकारकडे करावी, अशा आशयाची विनंती जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना केलेली आहे. त्याचबरोबर तिथे जिरीबन जिरीबन जिल्ह्यामध्ये मैतेई समाजातील एका वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली. जिरीबन जिल्ह्यामध्ये मैतेई समाजाच्या वृद्ध महिलेचे हं हिंस हत्या करण्यात आली आणि त्या हत्येनंतर तिथे अनेक स्वरूपाचे हिंसाचाराचे प्रकार हे घडले आणि त्या हिंसाचारामध्ये पाच जणांचा मृत्यू हा झालेला होता. या हिंसाचाराला जबाबदार कोण?
हे ठरवण्याची वेळ आता आलेली आहे की हे असे हिंसाचार घडत आहेत, हत्या घडवून आणली जात आहे आणि त्यातनं संघर्ष जो आहे तो संघर्ष अधिक विकोपाला जातो आहे. तर हे याला जबाबदार कोण हे सरकारने आता ठरवावं लागेल, तिथल्या राजकीय व्यवस्थेला आता ते ठरवावं लागेल आणि यासाठी प्रयत्न हा केला गेला पाहिजे. जिरेबनसह अन्य भागात परिस्थिती जी आहे ती तणावपूर्ण आहे. तिथल्या अनेक जिल्हे जे आहे जिरीबन आणि इतर या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती तणावपूर्ण स्थिती जी आहे त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तणावपूर्ण असं एकूण वातावरण निर्माण झालेलं आहे आणि रिमोट कंट्रोलद्वारे चालणाऱ्या ड्रोनच्या माध्यमातून स्फोटकं टाकण्याची परिस्थिती, स्फोटकं त्या ठिकाणी टाकली जात आहे. रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून ड्रोन पाठवायचा, लांब पल्ल्याचा ड्रोन जो आहे तो पाठवायचा आणि योग्य ते म्हणजे <clears throat> त्याचा फोटो जे आहे ते योग्य त्या प्रदेशात पोहोचला की त्या ठिकाणी ड्रोन थ्रू स्फोटकं जे आहे ते स्फोटकं टाकण्याची परिस्थिती किंवा तिथे केली जात आहे. तर ही एक गंभीर समस्या आहे आणि या गंभीर समस्येला कुठेतरी आळा घालला पाहिजे. यासाठी आसाम रायफलने ड्रोन विरोधी यंत्रणा जी आहे ती निर्माण केलेली आहे. ड्रोन विद विरोधी यंत्रणा तैनात केलेली आहे. त्याचबरोबर सी आर एफच्या जवानांनीही ड्रोन विरोधी यंत्रणा जी आहे ती यंत्रणा तैनात करण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले आहेत. मुख्यमंत्री अनेक मंत्र्यांसह राज्यपालांच्या भेटीला, राज्यपाल जे आहेत त्या राज्यपालांना भेटत आहेत आणि विनंती करत आहेत की ही जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती नियंत्रणात आणली गेली पाहिजे. स्वतंत्र प्रशासकीय प्रदेशाची मागणी कुकी जो काय आहे तो कु कुकी समाज अशा स्वरूपाची मागते की स्वतंत्र प्रशासकीय प्रदेश असला पाहिजे की जिथे ज्याची संपूर्ण व्यवस्था जी आहे ती प्रशासकीय माध्यमातून होईल, स्वतंत्र अशा स्वरूपाची मागणी होईल, अशी ही कुकी झोन गटाकडनं मागणी येत आहे. मैतई आणि कुकी यांच्यातला हा संघर्ष आहे आणि कुकीने अशी मागणी केली आहे की स्वतंत्र प्रशासकीय झोन असला पाहिजे, प्रदेश असला पाहिजे, ज्या प्रदेशाच्या माध्यमातून तिथली त्या प्रदेशाचे राजकीय व्यवस्थापन हे चालेल, अशा स्वरूपाची त्यांची मागणी आहे. आणि मैतई समाज जो आहे तर त्या त्याला विरोध करतो आहे. मुख्यमंत्रीही त्याला विरोध करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी असं करू नये अशा स्वरूपाचं राज्यपालांना विनंती के केलेली आहे. मणिपूरची स्वायत्तता ही केंद्राने कायम राखावी, तिथल्या त्याला स्वायत्तता चे द दर्जा जो आहे तो दर्जा दिलेला आहे तो कायम राखावा अशा स्वरूपाची विनंती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. निवडून आलेल्या सरकारला योग्य अधिकार असावेत.
जे काय सरकार निवडून आलेले आहेत त्याला योग्य अधिकार असावेत अशा स्वरूपाची मागणीही त्या ठिकाणी केली जात आहे. कारण लोकनियुक्त सरकार जे आहे त्या लोकनियुक्त सरकारला तिथे अधिकार असले पाहिजेत. जे काय आपण सांगतो आहोत, जे आपण लोकांना निवडून आल्यानंतर लोकांच्या हितासाठी निर् निर्णय घेण्याचे म्हणतो आहोत, तर ते तिथले अधिकार लोकनियुक्त सरकारला कायमस्वरूपी असले पाहिजे. मागील वर्षी मे महिन्यापासून मणिपूरमध्ये अशांतता निर्माण झालेली आहे. मागील वर्षी मे महिन्यापासून या वर्षाचा मे महिना गेला, वर्ष झाला मागच्या मे महिन्यामध्ये, आणि त्यानंतरचे हे जे काही सात आठ महिने आहेत साधारणतः दीड वर्ष होत आलेलं आहे. त्या दीड वर्षामध्ये मणिपूर अजूनही अशांत स्वरूपाची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती अशीच गंभीर होत गेली तर ही समस्या जी आहे ती अधिक वाईट होण्याची शक्यता आहे. मैतेई कुकी समाजात हिंसाचार जो काय झालेला आहे, जवळपास दोनशे लोकांचा बळी त्यात गेलेला आहे. हजारो नागरिकांना बेघर व्हावे लागलेलं आहे. बेघर होऊन त्यांना निर्वासित अशा छावण्यांमध्ये, निर्वासितांसाठी ज्या काही छावण्या निर्माण केल्या करण्यात आलेल्या आहेत त्या छावण्यांमध्ये राहावं लागतं आहे आणि ही एक भयंकर परिस्थिती आहे. आपलं घरदार सोडून तिथल्या स्थानिक लोकांना निर्वासित अशा छावण्यांमध्ये राहावं राहावं लागणं ही एखाद्या समाजासाठी मोठी दुःखाची बाब म्हणता येईल आणि त्यासाठी त्याला विरोध जो आहे त्या दोन्ही समाजाकडनं, मैतेई आणि कुकी दोन्ही समाजाकडनं होत आहे. केंद्र सरकारने दोन हजार आठमध्ये त्या ठिकाणी एक करार केलेला होता. दोन हजार आठमध्ये केंद्र सरकार, मणिपूर सरकार आणि कुकी नॅशनल ऑर्गनायझेशन आणि युनायटेड पीपल फ्रंट या सगळ्यांमध्ये केंद्र सरकार त्याचा मध्यस्थ होतं, राज्य सरकार मध्यस्थ होतं, कुकी नॅशनल ऑर्गनायझेशन त्यांनी स्थापन केलेले आहे आणि युनायटेड नॅशनल फ्रंट यांनीही एक ऑर्गनायझेशन निर्माण केली आहे आणि याच्यामध्ये एक करार करण्यात आला होता आणि ती करार जी काय आहे कारवाई निलंबन रद्द करण्याची जी करार करार जो करण्यात आलेला आहे त्या कराराच्या माध्यमातून कारवाई करण्याची जी काय आहे निलंबन रद्द करण्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्यातनं हा संघर्ष जो आहे मणिपूरमधला संघर्ष हा वाढतच चाललेला आहे. त्याला कुठेतरी अटकाव हा केंद्र सरकारने करावा. केंद्र सरकारची इच्छाशक्ती असेल तर नक्कीच हे करता येऊ शकतं. जर का केंद्र सरकारला हे सगळं सुटावं, ही सगळी समस्या सुटावी असं जर का वाटत असेल तर ही समस्या सहज सुटू शकते. केंद्र सरकार त्याच्यावर उपाययोजना करू शकते, परंतु त्यावर लक्ष देण्याची नितांत गरज आहे. जर का ही दोन्ही समाजातला संघर्ष जो आहे विचार विमर्श करून चर्चा जी काय आहे, माझं असं ठाम मत आहे की कुठलाही विषय जो असेल तर कुठलाही विषय डायलॉगच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून सहज सुटू शकतो आणि ही सोडवण्याची इच्छाशक्ती असावी लागते. जर का ती व्यक्त केली, तिथल्या स्थानिक सरकारने ही इच्छाशक्ती दाखवली तर ती सुटू शकते. त्याला केंद्र सरकारचं सपोर्ट असावं लागतं. जेव्हा केव्हा एखादी कृती करायची आहे, एखादी समस्या सोड सोडवायची आहे तर त्यासाठी केंद्र सरकारने त्याला सहकार्य केलं पाहिजे. परंतु असं दिसतं आहे की मणिपूरमधल्या संघर्षाच्या बाबत केंद्र सरकारने केंद्र सरकार ही <clears throat> सामंजस्याची भूमिका न राबवता कुठल्या तरी एका गटाला प्रोत्साहन करते, कुठल्या तरी एका गटाच्या हितासाठी अशा स्वरूपाचे निर्णय जे आहे ते निर्णय घेताना दिसत आहे आणि ती समस्या अधिक गंभीर होताना दिसते आहे. थांबूयात. नमस्कार.